महायुतीच्या चांगल्या बातम्या द्या, अन्यथा उडवून टाकू, हाती बंदूक घेऊन अजितदादांचा मिश्किलपणे इशारा. राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ajitpawar आज पुणे दौऱ्यावर होते. दोन्ही नेत्यांच्या हस्ते पुण्यातील विविध विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले. पुण्यातील चाकणमध्ये आधुनिक क्षेपणास्त्र संकुलाचे उद्घाटन मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत झाले. त्यावेळी दोघांनी ए के सत्तेचाळीसचा अनुभव घेतला आणि त्यामार्फत अनेकांवर निशाणा साधला. अजित पवारांच्या बाजूलाच उभे असलेल्या माध्यमांच्या प्रतिनिधींना अजितदादांनी लक्ष्य केले. गेल्या काही दिवसांपासून बीडमधील घटना, मंत्री धनंजय मुंडे यांच्यावरील आरोपांमुळे ajitpawar आणि धनंजय मुंडे हे माध्यमांच्या निशाण्यावर आहेत. त्यामुळेच आज संधी भेटताच अजित पवारांनी मिश्किलपणे माध्यमांवर निशाणा साधलाय. महायुतीच्या चांगल्या बातम्या द्या, अन्यथा आम्ही दोघे तुम्हा सगळ्यांना उडवून टाकू, अशा शब्दात अजित पवारांनी आपल्या हाती असलेली ए के सत्तेचाळीस मीडियावाल्यांच्या दिशेने वळवली. त्यावेळी मीडिया प्रतिनिधींमध्ये सुद्धा हशा पिकला.
आम्ही दोघं तर सगळ्यांना उडवून टाकू. नीट महायुतीच्या बातम्या द्या, नाही तर बघा तेवढे छापतीला. आम्ही दोघं तर सगळ्यांना उडवून टाकू. नीट महायुतीच्या बातम्या द्या, नाही तर बघा तेवढे छापतीला.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.